एका भाऊने आपल्याला कमेंट केली होती की माडग्याळ मेंढीपालन चांगलं आहे की विजापूर मेंढीपालन चांगलं आहे. आता तसं म्हटलं तर माझ्या भाषेत सांगायचं गेलं तर दोन्हीही मेंढीपालन चांगलंच आहे, बरोबर. पण दोन्हीचं पण काही ना काही म्हणजे चांगल्या गोष्टी असतात तर काही वाईट गोष्टी असतात. म्हणजे आता दोन्हीही चांगले असतात, वाईट तर तसं म्हणता येत नाही. पण काय असते, कुणाला आवड वेगळी असते तर कुणाची आवड वेगळी असते. म्हणजे ज्याच्या त्याच्या सोयीनुसार एक धंदा केला जातो किंवा ज्या मेंढ्या आहेत त्या मेंढ्या सांभाळल्या जातात, बरोबर. आता त्या सोय काय असतात त्यावरच मी आज माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता कसं आहे, माडग्याळ म्हणजे हे पण वजनवाढीसाठीच एक मानलं जाणारं ब्रीड आहे. आणि हे जेणेकरून तुम्ही कोल्हापूर भागातून वगैरे असाल किंवा बाहेर जसं की नाशिक वगैरे हे कुणा जर बघत असाल तुम्ही हा व्हिडिओ, तर तुम्हाला पण माहीत आहे की जेणेकरून माडग्याळ म्हणजे जसं की सोलापूर जिल्ह्याचं ब्रीड मानलं जातं, जसं की पंढरपूरकडचं ब्रीड मानलं जातं, बरोबर. जसं की जास्त करून म्हणजे जसं की माळशिरस तालुका, पंढरपूर तालुका, जसं की फलटण, जसं की सातारा वगैरे ह्या भागामध्ये कदाचित अशा ह्या मेंढ्या जास्त प्रमाणात आढळत असतात, बरोबर. आणि हेही माडग्याळ म्हणजे ब्रीड चांगला आहे, असं काही नाही की हे वेगळंच आहे, अशातला काही भाग नाही. आता कसं ओरिजिनल तुम्ही माडग्याळ घ्यायला गेला तर त्याला तर खूप पैसे लागतात, पण तुम्ही जर क्रॉसमध्ये माडग्याळ घ्यायला गेला तर म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे खिशाला परवडण्यासारखं माडग्याळ येऊ शकतं, बरोबर. आता विषय काय आहे की माडग्याळ ज्यांना मेंढी करायची त्यांनी काय बघितलं पाहिजे, एक महत्त्वाचं असतं या की आता मेंढी पालन करणार आहे म्हणजे तुम्ही त्याची जी पण कोकरी होणार आहेत, जे पण पिल्लं होणार आहेत त्या पिल्लांची विक्री करणार आहे, बरोबर. आता तुम्ही पिल्लं विक्री कुठं करणार आहे त्यावर पण फरक राहतो. म्हणजे तुम्ही पाळीवला पिल्लं विकणार आहे. आता जसं की पाळीवला पिल्लं विक्री करायची म्हटलं तर पाळीव जसं की शेतकरी असो किंवा व्यापारी असो, ज्यांना पाळायची ते ते प्राणी कसे घेतात, जसं की देखणा प्राणी पाहिजे, म्हणजे जसं की माडग्याळ आहे तर त्याला नाकुटी पाहिजे, बरोबर. जसं की कलरला वगैरे असं चांगलं पाहिजे, म्हणजे बांडा वगैरे किंवा डपला असा कलर पाहिजे, बरोबर. आता कलरमध्ये एवढं काही चालत नाही, नॉर्मल म्हणजे असा बांडा तांबडा पांढरा असा कलर असेल तरी पण चालून जाते. म्हणजे असं माडग्याळ फक्त जराशी थोडं देखणं रूप माडग्यामध्ये असलं पाहिजे. मग काय होतं, आणि ती मेंढी लांबार उभार असेल तर मग त्याला चांगल्या प्रकारचं पैसे येतात. म्हणजे काय होतं, माडग्याळ एक देखणं रूप असतं या, आणि त्यामध्ये तुम्ही काय करता की क्रॉसमधीलच चांगला एखादा देखणा नर त्या खांडामध्ये आणता आणि त्याच्याकडून ते मेंढ्या लागून निघून त्या नरासारखी काही पिल्लं पडत असतात. कदाचितच काही मेंढ्यावर जातात, नाही तर नरावरती पिल्लं जात असतात. आणि मग काय होतं, मेंढी पण त्यामधलीच आणि नरही त्यामधला असल्यामुळं पिल्लं एकदम चांगल्या दर्जाची मेंढ्यामध्ये उत्पन्नाला येत असतात. आणि ती पिल्लं मग तुम्ही ज्या माद्या असताल ती माद्या बाजारामध्ये विक्री करत असाल तर डायरेक्ट कसं होतं, त्याचं वजनावरती वगैरे असं काही मोजमाप होत नाही. डायरेक्ट नगावरती मग काय होतं, तुम्ही किंमत सांगायची 9-10 हजार रुपये, मग 1000, 2000, 3000 कमी जास्त करून ती पिल्लं विकली जातात. म्हणजे ते पाळीवसाठी पिल्लांची विक्री होती, बरोबर. आता दुसरा विषय म्हणजे असं नाही की नक्की पाळीवसाठी विक्री होते अशातला काही भाग नाही, तुम्ही किलोवरती पण त्याची विक्री करू शकता. कारण का माडग्या म्हणजे असं आहे की आता बरेच काही लोकांनी नाही ते नमुने हिकडनं तिकडनं शोधून आणले, ज्यांच्या त्याची आवड असते, ज्याचा त्याचा छंद असतो एक, बरोबर. काहींना जसं की काळ्या मेंढ्या आवडतात, तर काहींना तांबड्या आवडतात, तर काहींना काळ्या पांढऱ्या आवडतात, तर काहीचं वेगळंच असतं, म्हणजे बरंच काही असतं. जर कशांना काही लोकांना नाही का डबऱ्या मेंढ्या आवडतात, तर म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळा एक ग्रह असू शकतो, आवड असू शकते, बरोबर. एका कपड्या दुकानात गेलो म्हणजे सगळ्यांना तीच कपडे पसंत पडणारा किंवा एकच कलर पसंत पडणारा असं तर होऊ शकत नाही, बरोबर. ज्याची त्याची व्हरायटी वेगळी असते किंवा ज्याची त्याची आवड एक वेगळी असते. तर तसंच आहे माडग्याचं पण. आणि जसं की विजापुरीचा एक तुम्हाला फायदा म्हणजे काय होतो माहिती आहे का, विजापुरी म्हणजे जास्त करून जसं की असं काही पाळीव मेंढ्या वगैरे पण काही लोकं खरेदी करतात, करत नाहीत असं नाही किंवा पाळत नाहीत अशातला भाग नाही, पण कमी प्रमाणात विजापूरचा कुठं ना कुठं तरी हे असतं, म्हणजे देखणं रूप एवढं नसतंय, नॉर्मलमध्ये देखणं रूप येतं. आणि कुठं ना कुठं आता काय आहे की विजापूरच्या मेंढ्याला लोकं माडग्या क्रॉस करतात आणि त्यापासून पण पिल्लं देखणी उमटतात, त्यामुळं विजापूरला पण मार्केट आहे. पण एवढं नाही की जसं की माडग्याला तुम्ही क्रॉसमधलं माडग्या असेल आणि त्याला क्रॉसमधलाच नर जर माडग्या जर दाखवला तर पिल्लं चांगली उमटतात, म्हणजे देखणी पिल्लं उमटतात. तसं विजापुरीला जर तुम्ही माडग्या नर दाखवला तर पिल्लं एवढी देखणी उमटत नाहीत, पण कुठं ना कुठं तरी उमटतात. पण विजापुरीचा एक फायदा आहे की विजापुरीला जर विजापुरीचा नर जर तुम्ही जरी लावला किंवा ठेवला तुमच्या खांडमध्ये तर एक फायदा म्हणजे काय आहे की विजापुरी म्हणजे वजनवाढीसाठी एकदम दर्जेदार ब्रीड आहे आणि जेणेकरून आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याची जास्त उत्पन्न विजापुरीचं पण आता घेतलं जातं. म्हणजे बरेच आता नवीन जर तुम्ही मेंढीपालन करणार असाल तर तुम्ही विजापुरीकडे पण जाऊ शकता. आता विजापुरी कोणासाठी चांगली आहे हे पण बघून घ्या. जसं की तुम्हाला वजनवाढीसाठी म्हणजे जर पाहिजे असेल, म्हणजे तुम्ही कटिंगसाठी जर पिल्लं विकणार असाल, बरोबर, जसं की वजनावरती जर पिल्लं विकणार असाल तर तुम्हाला विजापुरी कुठं ना कुठं फायदा देत असते. आता पाळीवमध्ये जास्त करून फायदा भेटत नाही तुम्हाला, बरोबर, किंवा शेतकऱ्यांना देखण्या रूपानं तुम्हाला पिल्लं विकाय येत नाहीत. जसं की शेळ्याचं वगैरे असतं या, जसं की शेळ्यांचं जसं इतीचं दोन इतीचं असं कान लांब असतात, बरोबर, तर त्या शेळ्यांना बोकडांना काय करतात लोकं पाळीवला घेऊन जातात, बरोबर.
बरोबर. कटिंगला ते बोकड जात नाही, म्हणजे जातं पण एवढं शक्यतो नाही, कारण का त्या बोकडाची किंमत जास्त असते, कटिंगच्या व्यापाऱ्याला ते परवडत नाही. आणि त्याचं देखणं रूप असल्यामुळं किंवा त्याचं कान लांबडं असल्यामुळं शेतकरी त्याला कुठं ना कुठं त्याच्या वजनापेक्षा, म्हणजे उदाहरणार्थ त्या बोकडाची बाजारात 10,000 रुपये किंमत असली तर शेतकरी कुठं ना कुठं 14-15 हजार रुपये म्हणजे 3-4 हजार रुपये जास्त देऊन ते खरेदी करून नेत असतो. मग त्याला पण काय असतं की घरच्या ज्या शेळ्या असतात त्यामध्ये ते बेण्याला म्हणून नेत असतं की त्याच्यापासून एक पैदास चांगल्या प्रकारे व्हावी म्हणून, बरोबर. तर म्हणजे तुम्हाला माझं ह्यातनं सांगण्याचं एकच आहे की माडग्या एक तर तुम्हाला करायचं असेल तर माडग्यामध्ये जराशे आजाराचं प्रमाण राहतं, तसं विजापुरीमध्ये आजाराचं प्रमाण वगैरे राहत नाही. आता हे असते, तुम्ही म्हणसाल केलं नवीन आमच्यात आजार आलं, तर तसं काही नसतं. सुरूच्या कालावधीमध्ये तुमच्या शेडवरती सेट होस्तर वगैरे आजार पाणी असू शकतात, त्यात व्यवस्थितपणे तुम्ही संगोपन करायचं असते. त्यावरती मी व्यवस्थितपणे तुम्हाला जसं की सेट कसं करायचं ह्यावरती तुम्हाला व्हिडिओ देईनच मी, बरोबर. पण तुम्हाला ह्यातनं एक समजलं असेल की जसं की विजापुरीचा फायदा काय असतो आणि माडग्याचा फायदा काय असतो. आता सांगायचं झालं तर माझ्याकडे विजापुरी पण आहे आणि माडग्या पण आहे, दोन्हीही ब्रीड एकदम चांगल्या दर्जाचे आहेत. फक्त काय आहे की मला एकच फक्त माझा अनुभव एक रिअल तुम्हाला सांगतो. मी विजापुरीमध्ये माडग्याचा बकरा क्रॉस करून बघितला आहे, पण पिल्लं एवढी देखणी विजापुरीला माडग्याची येत नाहीत, बरोबर. पण विजापुरीला विजापुरीचा बकरा क्रॉस केल्यानंतर विजापुरीची कोकरी म्हणजे एक नंबर येतात, बरोबर. जसं की माडग्या क्रॉसमधली जी माडग्याळ आहे त्यांना माडग्याचा क्रॉसमधला जर नर दाखवला तर त्यांची पिल्लं एकदम दर्जेदार येतात. आणि आता माझ्याकडे विजापुरीचाच बकरा आहे, माडग्याच्या क्रॉसमधल्या मेंढ्या आहेत, पण विजापुरी बकरा आहे, कारण का मी किलोवर विक्री करतो. आणि आता चालू भाव जवळजवळ 415 रुपये किलो आहे, बरोबर. 415 रुपये किलो. कालच आमच्या एका मित्राचे 415 रुपये किलोवरून गुजरातच्या व्यापाऱ्यांनी माल उचलला. त्यांची 60 पिल्लं होती, म्हणजे 60 कोकरी होती, तर 60 कोकरी त्यांनी उचलली. म्हणजे एकदम चांगल्या दर्जाचा असं काही हे नाही, पण चांगल्या दर्जाचा एकदम माल असेल तर व्यापारी किलोवरती नेतात. आणि शेतकऱ्याचा माल चांगला दर्जेदार असतो, कारण का 2 रुपये घ्यायचं ते म्हटलं तर माल हा चांगल्याच क्वालिटीचा सांभाळायला जातो, बरोबर. फक्त एकच आहे की तुम्ही व्यवस्थितपणे त्याचं संगोपन करून किलोवरती विक्री केली पाहिजे. बाजारात कसं होतं की तुम्ही जे प्राणी 7-8 हजार रुपयाला देऊन येताना त्याच प्राण्याची किलोवरती तुम्ही जर विक्री करायला गेला तर जवळ आसपास 3-4 हजार रुपये वाढीवमध्ये तुम्हाला येतात, म्हणजे भेटतात, बरोबर. आता किलोवरती घेणाऱ्या काही व्यापाऱ्यांचे मी नंबर दिलेले आहे, जिथं आपलं सबस्क्राईब बटन आहे त्या सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जॉईन म्हणून ऑप्शन येत असेल तिथं क्लिक करून आतमध्ये तुम्ही जॉईन होऊन आतमध्ये जवळजवळ 70 ते 80-90 व्यापाऱ्यांचे मी काही नंबर दिलेले आहेत, तर त्यांना तुम्ही व्यवस्थितपणे बोलून तुम्ही व्यवहार करू शकता, बरोबर. तर मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.